ते सहाशे रुपये घेऊन पाण्याची क्वालिटी पहा ना, बिमार पडण्याचे लक्षण आहे. हो, काय झालं?
आमचे एवढे मोठे आमचे आधारस्तंभ आहे.
मागील पंधरा दिवसापासून या टाक्यामध्ये जे पाणी आहे ते फार गंद आहे आणि पूर्ण हिरवंगार पडलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वांना, आता मला तर आहेच खाज, त्याच्यानंतर सगळ्यांनाच इथं खाज होत आहे.
होत आहे.
आणि त्याच्यामध्ये आपले जे स्किन स्पेशलिस्ट आहेत त्यांच्याकडे जाऊनसुद्धा ते खाज बरी होत नाही आहे. या आणि त्यांनी मला सांगितलं की पाण्यामुळे इन्स्पेक्शन झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आज आम्ही बारा वर्षापासून, पंधरा वर्षापासून येत आहो इथं आणि आतापर्यंत पाणी एवढं खराब नव्हतं. आणि इथं जो फिल्टर मेकॅनिक आहे तो पण नाही आहे इथं. आणि त्याच्यानंतर ते फिल्टर मेकॅनिक नसल्यामुळे पाण्याची एकदम दुर्गंध वास येत आहे आणि ते पाणी काही मुलं तोंडात घेतात आणि अंडरवॉटर करताना तोंडात तर पाणी जातेच. तर असं करत असताना त्यांच्या आरोग्यासाठी एकदम हानिकारक आहे. तरी शासनाने या टँककडे जास्तीत जास्त लक्ष देऊन आणि आरोग्याचा विचार करून याच्याकडे लक्ष द्यावं.
तलाव सध्या कॉन्ट्रॅक्च्युअलमध्ये गेलेला आहे, मात्र पाहिजे त्या प्रमाणामध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष झालेलं आहे. पाणी हिरवगार पडत आहे, त्यामुळे पा लोकांना फिवर किंवा मग स्किन डिशेसचं प्रमाण स्किन डिशेसचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि ज्या प्रमाणामध्ये फी इथून सहाशे रुपये महिना सु- घेतल्या जाते, त्या प्रमाणामध्ये तेवढ्या सुविधा तिथे प्राप्त होत नाही. आंघोळीला बऱ्याच वेळा पाणी मिळत नाही. कृपया याकडे अ, शासनाने लक्ष द्यावं अशी विनंती आहे.